ते आज सोयाबीन घातलं त्यांनी. सगळ्या शेंगा लागल्या ह्याला भाजीला. हां, निब्बर झाले आहे बघा, सगळ्या शेंगा लागल्या त्या मेथीला. चांगली लागते उलट निबर भाजी चवीला. हे बघा ही भाजी मेथीची, पण शेंगा गच्च भरले. आता मेथीचं बी धरायचं. आणि कुठंतरी मोहरी जास्त काय नाही, खाली मोहरी जास्त होते गव्हामध्ये. तिथं वाळली वाळली खालची मोहरी आणि ही आता हिरवी हिरवी गार. आणि हे बघा किती छान भाजी आली. दिसते पांढरी कॅमेऱ्यात, पण पांढरी नाही अजून. भरपूर मोठी झाली, गुडघाभर उंच गेली आहे मेथी. आणि इकडं आहे बटाटा, लसूण, बटाटा आणि लसूण आहे इकडं. छान आलं एक सारखा बटाटा. वाटाणा तर लय गच भरलंय शेंगा फुलानं,
शेंगा फुलं आता एवढ्यानं खायला येते आता.
फुलाने गच्च भरलंय. शेंगा कुठं अजून एवढ्या बारीक आहे त्या कुठं तर.
शेंगा कवळ्या आहेत
हम्म,
जरा वाद झाल्यामुळे ते जरा
तेच की
लईच वाद झाले.
कशा वाटाणे शेंगा लागले कुठं तरी अजून आहे.
रानं खाताची आहे ती बी जनावर चांगली शिनकुडी इथं आता झाली इथून असं उन्हाळ्यात यायला
हां, खताशिवाय काय येते.
शिनकुडा मरणार
ह्याला बी डुकरं लागली का माग?
काय एक दिवशी पण नाही.
होय.
अगं होतं ते आपल्या वरलं बारदाना आणून रावल्या चालून.
हम्म.
तिकडं ते जायला मग जाणार दिसते कारखाने.
आणि तर पुराणा मळीवर लई घेणार आहे ती.
घेणारी शेतकरी लय आहे ती मळी. मग प्रत्येकाला घेऊन आपल्या शेतात घालू वाटते.
आता पैसे भरले नंबर
पैसे भरून नंबर येतो.
हो.
या फोन करतोय.
मग हा तारीख आज.
आणि त्यातनं वशिलाबाज असेल कोणतरी, वशिलाबाज कोणतरी असेल त्यात.
हा काय नाव त्याला भेटत त्याला ती ही लागते
काय
कारखाना सभासद
सभासद
सभासद आता कुठं होता?
सभासदाची मळी देत नाही. आपण ते पैसे घेऊन मागायचे.
मग सभासद व्हायला किती रुपये लागतील?
10,000 शेअर काढायला. का 10,000 घेतो एवढी साखर मळी का फुकट देत नाही, साखर काय फुकट देत नाही.
पण ऊस तर आपण करणार नाही, सभासद कसं व्हायचं?
बिना उसवाल्याला देते
सभासद
कोणाला बी देते ती.
मग सभासद झालं साखर कुठे देते?
देते.
ऊस नाही, साखर देते.
ते दुसरी देते त्याला काय करतं सभासद.
पैसे घेते ती का फुकट आहे का?
कमी पैशात,
मग आपण दाखवूया आंबेडकरला मग तुझ्या सभा.
कमी पैशात.
किती 5 रुपये मागं असते कमी किलो मागं.
ती बरं 30-40 असली तर ते 30-35 काहीतरी देते.
5 रुपयेच मागं कमी असते.
25 किलो असलं.
दिवाळीला तेवढी भेटते बघा.
पुन्हा जेवण,
तर
कशाचं?
पुन्हा जेवण हाय अजून दोन तीन दोन बऱ्याच जेवण असते सभासद लोकाला.
होय.
आणि पुस्तकं
पुस्तक घेऊन जायचं जेवायला, उगं कुणाला सोडित नाही मध्ये.
अगं माय, एवढा कोण उपाशी बसले मग?
जिलबीन काय बी असतं खायला ते.
हां, बरं आहे की. बटाटा काय मोठा झालाच नाही का? फुलं आली का नाही अजून ह्याला?
आले की.
येऊन गेली फुलं.
येऊन गेली का?
आता बटाटा काढायचं म्हटलं तरी झालाय बटाटा.
आता बटाटा पुढल्या आमशाला काढून टाका.
महिना अजून 15 दिवसानं काय? 2.5 महिने झाले की लावून.
मग 3 महिने होते का?
अमावस्याला 3 महिने होत. आय तू घरी गेलतीस म्हणून.
कोण म्हणलं?
आपा आपा म्हटलं घरी गेली. आणि तू कुठं वर काय केलीस?
वर काय करू? खंडाळच्या रानात गेलतो मी.
आता गेलतीस होय? आता आली आहेस काय तिकडून?
की आताच आली की. स्वामी आणल्या कुठं गाठ पडली का मावा तुमची?
नाही बाबा, आम्हाला कुठं गाठ पडली.
ती म्हणली मावा आलती गेलीच म्हणली, आता आम्ही इकडं आलो म्हणली.
हां.
त्यांच्यापाशी दिली पिशवी, आली मी.
कुठं कुठंच गेली काय की मग?
तेच आता मला फोन आला तर मगाशी म्हणली आई आली ती इकडं घरी तरी यावं का? मी म्हणलं काय माहीत ना बाबा, म्हणलं घरी गेली काय की आई म्हणलं. पोरं गेली मगाच घरी सायकलीवर.
पोरं ती काय सायकलीवर दर
सायकल घेऊन आले
सायकलीवर आलती.
सायकलीवर आलती म्हण.
वानण्यारा त्यांच्या शेतात बाय पुन्हा येऊ देऊ नको म्हणावं तिला.
हां
लेकर वानण्यारा आहे शेतात बहीण शेंगा खाय.
हां. आता बाई
मी इकडं आले तर ते हर्षाच्या जबारी शिरीपासून दंदाला पळाली ती खाली त्यांच्या हरभरे.
रताळं लावलंय का इथं?
कशा ते जागा
कशाचं येईल रताळ्या दिसायला? माळव काय खुरपीलच नाही काय?
एवढं का
भाजी खायला तुला.
<laughs>
ती भाजी काय
तांदळाची भाजी
चांगली आहे की भाजी ग.
चांगली.
तिकडं नाही का?
नाही तर भेंड्या लागाल त्या बारीक.
हम्म.